अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. भाद्रपद महिन्यातील कृष्ण पक्षातील नवमीला आपण आहे व नवमी, आई नवमी किंवा अविधवा नवमी म्हणून साजरी करत असतो. आता सगळ्यात महत्त्वाचं ताई, आमच्या सासूबाई आधी गेल्या, नंतर आमचे सासरे गेले, तर त्यांचं श्राद्ध कधी घालायचं किंबहुना आहे व नवमी कशी साजरी करावी, या दिवशी काही आवश्यक अशा गोष्टी आहेत ज्या तुम्हाला करायच्या आहेत, तेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. कृपया करून व्हिडिओ सगळा बघा. सगळ्यात आधी आहे व नवमी, अविधवा नवमी, आई नवमी, हा ही जी नवमीची तिथी आहे ही अतिशय महत्त्वाची तिथी मानली गेली आहे. पितृपक्षामध्ये जसं काही पौर्णिमा तिथी असते, त्याच्याबरोबर भरणी तिथी असते, आहे व नवमी असते आणि सर्व पितृ अमावस्या अशा काही मुख्य तिथी असतात. आता आहे व नवमी म्हणजे अर्थातच जी तुमच्या घरातील एखादी सवाष्णी स्त्री मृत पावली असेल तर ह्या दिवशी तिची आहे व नवमी केली जाते. बघा, आता नवमीलाच सवाष्णी स्त्रीचं आहे व नवमी का केली जाते? तर बघा, नवमीला शिवतत्व खूप जास्त प्रमाणात आकृष्ट झालेलं असतं आणि आपल्या स्त्रीचं म्हणजे जे काही स्त्रीतत्व आहे तर हे सुद्धा जास्त प्रमाणात जागृत झालेलं असतं. मग हे शिवतत्व ते स्त्रीतत्व खूप जास्त प्रमाणात आकृष्ट करून घेतं. एखादी सवाष्णी स्त्री जेव्हा मृत पावती, मरण कुणालाच नको असतो, पण जेव्हा ती मृत पावती काही ना काही कारणाने, एक तर तो तिचा संसार अर्धवट झालेला असतो, मुलांचं भवितव्य, मुलांची सुखशांती तिला बघायची असते, तिचा सगळा जीव त्याच्यामध्ये अडकलेला असतो आणि ह्याच कारणामुळे तिचं आहे व नवमीला आपल्याला त्याच तिथीला श्राद्ध करायचं असतं की जेणेकरून तिचा तो नंतरचा प्रवास सुखकर होईल. कोणा कोणालाही मरावं असं वाटत नाही आणि जेव्हा अशी काही घटना घडते तेव्हा तिचा सगळा जीव मुलाबाळांमध्ये अडकलेला असतो आणि तो मुळा मुलाबाळांमधून तिचा तो जीव मुक्त व्हावा आणि तिने तिचा तो नंतरचा प्रवास सुखकर व्हावा म्हणून आपल्याला आहे व नवमीला एखाद्या सवाष्णीचं स्त्री स्त्रीचं श्राद्ध करायचं असतं. बघा, सगळ्यात महत्त्वाचं, ताई आमच्या आधी सासूबाई वारल्या, नंतर आमचे सासरे वारले, मग अशा वेळेस आम्ही दोघांची तिथी एकत्र केली तर चालते का? खरं तर एखादी स्त्री जेव्हा सवाष्णी जाते तेव्हा तिची अविधवा नवमीलाच म्हणजे आहे व नवमीलाच त्या स्त्रीचं श्राद्ध करण्याची पद्धत असते. तिचा नवरा नंतर गेल्यावर काही ठिकाणी असं असतं की एखादी सवाष्णी स्त्री जर मृत पावली आणि काही कारणाने जर तिचे पतीसुद्धा मृत पावले तर ज्या दिवशी पतीचं श्राद्ध असतं त्याच दिवशी त्या सवाष्णी स्त्रीला सुद्धा ताट ठेवल्या जातं, कारण तिला मान नाही लागत, ती तिच्या नवऱ्याबरोबरच आपल्या घरी जेवायला येते, असं काही ठिकाणी असतं. पण काही ठिकाणी असं असतं की नाही, आहे व नवमीला जर तुमच्या घरातली सवाष्णी गेली आहे तर त्याच सवा त्याच तिथीला तिला जेव घालायचं असतं आणि नंतर जेव्हा सासरे जातात तेव्हा सासऱ्यांची तिथी सुद्धा वेगळी असते. थोडक्यात काय, दोनदा श्राद्ध घालायचं असतं. पण काही ठिकाणी असं आहे की समजा जर आधी सासूबाई गेली आणि नंतर जर सासरे गेले तर सासऱ्यांच्या तिथीला सासूबाई जेव घालतात. तुमच्याकडे काय पद्धत आहे ती बघावी. पण खरं तर एखादी सवाष्णी स्त्री जेव्हा जेव्हा ती मृत पाव पावते, भले नंतर ती तिचा पती जातो पण ती सवाष्णी गेलेली असते, तर त्याच दिवशी त्या सवाष्णी स्त्रीचं आहे व नवमी केली जाते. पण शास्त्रामध्ये असं वर्णन केलेलं आहे की जर सवाष्णी स्त्री गेली आणि नंतर तिचा पती गेला तर ज्या दिवशी पतीचं श्राद्ध असतं त्याच दिवशी त्या सवाष्णी स्त्रीचं पण घालू शकता. पण तुम्हाला जर दोघांचं वेगळं करायचं असेल तर ते अतिउत्तम, कारण प्रत्येकाला आपापला मानपान दिलाच पाहिजे. आता या दोन्ही मधून तुमच्याकडे काय परंपरा आहे त्या तुम्ही करा. आणि खरं तर आहे व नवमीला स्त्रीचं श्राद्ध जे आहे, सवाष्णी स्त्रीचं श्राद्ध हे आहे व नवमीलाच करायचं असतं, भले तिचा नंतर पती गेला तरी चालेल. हे डबल डबल का सांगते आहे, कारण एकदा सांगूनही काही महिलांना अडचणी असतात ज्यांना कळत नाही, म्हणून दोनदा सांगते आहे की बघा अशा पद्धतीने असतं, तुमच्याकडे जी पद्धत आहे ती तुम्ही करावी. आता आहे व नव नवमीला नेमकी काय करायचं असतं बघा. तुमच्या घरातली सवाष्णी स्त्री जेव्हा मृत पावते तेव्हा आपण तिचं श्राद्ध आहे व नव नवमीला करत असतो. एखाद्या सवाष्णी स्त्रीला आपल्याला भोजन द्यायचं असतं, तिला अकरा अलंकार द्यायचे असतात. आता ते कसं द्यायचं तुम्हाला सांग सांगते. आता यंदा पंधरा सप्टेंबरला आपल्याला माहिती आहे की आपल्याला आहे व नवमी साजरी करायची असते. ज्या घरात आहे व नवमी आहे त्या घरातल्या स्त्रियांनी स्वयंपाक करायचा असतो, एक एक उपास करून जेव घालायचा असतो. आणि जी मुख्य स्त्री आहे म्हणजे सून असेल, आता जर आपल्या तुमच्या सासूबाई गेली आहे तर तुम्ही उपवास करावा आणि नंतर एखाद्या स्त्रीला जेव घालून तुम्ही उपवास सोडू शकता. उपवास म्हणजे काय की जोपर्यंत श्राद्ध पक्षातला कार्यक्रम होत नाही किंवा एखादी सवाष्णी जेव घालत नाही तोपर्यंत तुम्ही जेवायचं नाही. सकाळी उठून आपण नक्कीच रांगोळी वगैरे काढू शकता, उंबऱ्याला हळदीचं लेपन करू शकता, कारण साक्षात सवाष्णी तुमच्या घरी जेवायला आलेली आहे. आणि तुळशीची सुद्धा पूजा करायची असते, कारण तुळस सुद्धा एक सवाष्णी आहे. या दिवशी तुळशीची पूजा करावी, तिला धूप दीप ओवाळ ओवाळावं, त्याच्याबरोबर देवांची पूजा वगैरे करायची, त्याच्या आधी पितरांची सेवा करायची असते. ज्या पद्धतीने तुम्हाला मी सेवा सांग सांगितलं आहे, पितृस्तुती स्तोत्रम दक्षिण दिशेला पठण करून तुम्हाला तुम्हाला दक्षिण दिशेला तोंड करून तुम्हाला ते पठण करायचं आहे. ते झाल्यावर देवपूजा करावी आणि जेव्हा तुम्ही श्राद्धाचा स्वयंपाक, श्राद्धाचा नैवेद्य तुम्ही करता त्याच्या आधी तर्पण विधी करावा. सासूबाईंचा तर्पण विधी सुनेला करता येत नाही, तो मुलाने करावा, नंदेने करावा, तुमच्या मुलाने किंवा तुमच्या मुलीने करू शकता. तर्पण विधी कसा करायचा या संदर्भातली माहिती आपल्या चॅनलवर दिलेली आहे. आता हे सगळं झाल्यावर नैवेद्य दाखवायचा असतो. आता काही ठिकाणी असं असतं बघा, जसं गाव बदललं, भाषा बदलली, ती तिथल्या चालीरीती, परंपरा सगळ्या गोष्टी बदलत असतात. काही ठिकाणी असं आहे की आहे व नवमीला आघारी दिली नाही जात आणि काही ठिकाणी आहे की आघारी सुद्धा दिली जाते. तुमच्याकडे जी पद्धत आहे ती तुम्ही आवर्जून पाळावी. दुसरं, एक ताट गाईचं असतं, प्रॉपर ते तुम्हाला काढून ठेवायचं असतं. आहे व नवमीला काही ठिकाणी कावळ्याला घास देत नाही, गाईला घास दिला जातो. एक ताटा जो काही फोटो आहे त्या फोटोला नैवेद्य दाखवला जा जातो आणि तेच नैवेद्याचं ताट एखाद्या सवाष्णी स्त्रीला दिल्या जातं. काही ठिकाणी असं असतं की अगदी जे काही ताट तुम्ही देवाला दाखवलं आहे, सॉरी फोटोला दाखवलं आहे, तर तेच ताट तुम्ही आघारीला वापरू शकता आणि एखादी सवाष्णी स्त्री तुम्ही जेव घालू शकता. गाईचं ताट हे गाईलाच द्यावं. गाईचं ताट देत असताना भरपूर असं जेवण द्यावं, नाही तर थोडं थोडं अजिबात द्यायचं नाही. अडीच चपात्या ठेवायच्या असतात. जे काही तुमच्या घरात पदार्थ बनवले जातात त्याचा भोग तुम्ही गाईला द्यावा. आधी गाईने खाल्लं पाहिजे, नंतर उपास करूनही खाल्लं पाहिजे, नंतर तुम्ही खाऊ शकता. म्हणजे तुम्ही तुमचा उपवास किंवा घरातल्या सगळ्या व्यक्तींनी खाल्लं पाहिजे. सगळ्यात महत्त्वाचं, आजकाल शहरामध्ये उपास करू मिळतच नाही. काही घरात असं असतं की आमच्याच जातीची पाहिजे, तुमच्याकडे असा नियम असेल तर तुम्ही बघावं, नाहीतर एखाद्या गरजू स्त्रीला आवर्जून भोजन द्यावं. तुमच्या घरात एक सवाष्णी स्त्री जेवलीच पाहिजे. आजकाल गावाकडे पण कोणी जेवायला जात नाही, तर शहरात लांबच आलं. मग अशा वेळेस काय करायचं, खूप मोठा प्रश्न पडतो की ताई अशा वेळेस काय करावं. तर बघा, गाईला ताट तुम्ही देता आणि काही घरात असं आहे ना की जी काही उपास करू आहे, आता समजा उपवास एखाद्या सासूबाई जर मृत पावले आहे तर त्या स्त्रीने काय करावा, दिवसभर म्हणजे बारा वाजेपर्यंत तुम्ही काही खाऊ नये आणि जे काही उप उपवासाचं ताट आहे ते तुम्ही स्वतःच खाऊ शकता. कारण जर कोणी येतच नाही तर काय करणार, आपण कोणाला फोर्स करू शकत नाही की तुम्ही या आमच्या घरी, आले तर अतिउत्तम, नाही आले तर मग अशा वेळेस काय करायचं तुम्हाला सांगते. जे काही ताट तुम्ही फोटो समोर ठेवला आहे ते तुम्ही स्वतः ग्रहण करू शकता, नाहीतर आपण तुळशीला सुद्धा नैवेद्य दाखवणार आहात ते ताट सुद्धा तुम्ही स्वतः ग्रहण करू शकता ह्या पद्धतीने. पण ह्या दिवशी सुद्धा तुमच्या घरात जर सवाष्णी आली तर नक्कीच तिला अकरा अलंकार द्या, तिला गजरा द्या, तिला पान द्या, तिची ओटी भरा. मग तुम्ही साडीने भरू शकता किंवा तुम्ही खणाने म्हणजे ब्लाऊज पिसाने तुम्ही ओटी भरू भरू शकता. मग तुम्ही तांदळाने ओटी भरा किंवा गव्हाने भरा, जे तुमच्याकडे उप उपलब्ध आहे त्याने ओटी भरावी. नक्कीच तुम्ही अकरा अलंकार, आता ज्या पद्धतीने आपण कुळदेवीला अकरा अलंकार चढवत असतो त्याच पद्धतीने तुमच्या यथाशक्ती मग तुम्ही गजरा द्या, तुम्ही टिकल्याचं पॉकेट द्या, नेलपेंट द्या, लिपस्टिक द्या, जे काही अकरा आपले अलंकार आहेत, हळद कुंकू सेपरेट तुम्ही देऊ शकता, मेहंदीचा कोण द्या, रुमाल द्या, यथाशक्ती. कारण त्या माझ्या सासूबाई आलेल्या आहेत तर तिचा मानपान करणं, एक तर वर्षभरातून एकदाच आपण ह्या सगळ्या गोष्टी करत असतो, तर त्यांच्या मानपानाला अजिबात कमतरता राहिली पाहिजे नाही. यथाशक्ती तुम्ही करू शकता. बऱ्याच ठिकाणी खूप चांगली सवय आहे की एखाद्या सवाष्णी स्त्रीला गुंजभर तरी सोनं दिलं जातं, एक मणी तरी दिला जातो, किंबहुना नाही शक्य होत तर तुम्ही खोटं मंगळसूत्र सुद्धा देऊ शकता. यथाशक्ती बघा, जेवढं तुमच्याकडे आहे त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. आता आता सवाष्णी स्त्रीच नाही आली तर काय करायचं, म्हणजे काही अकरा अलंकार तुम्ही फोटो समोर ठेवलेले आहेत तेच तुम्ही गरजूंना, गरजू एखाद्या सवाष्णीला तुम्ही देऊ शकता या पद्धतीने. आणि आली तुमच्या घरे कडे घरी जेवायला तर नक्कीच तिचा मानपान करावा तिला. आणि खरं सांगू का, तिला साडी घ्यावी.
एवढं बजेट असेलच आपलं की आपण तिला अगदी व्यवस्थित तीन चारशे रुपयाची साडी घेऊ शकतो. तुमच्याकडे असेल तर करावं, नाही तर ब्लाऊज पीसने त्या सवाष्णी स्त्रीची तुम्ही ओटी भरावी. कारण जे काही बघतो आहे तुम्ही विचार करा की आपण अर्धवट सगळं सोडून जात आहे आणि आपला जीव काय म्हणणार आहे. प्रत्येकाला जायचं आहे यात काही शंका नाही, पण नेहमी म्हणत असतो की सवाष्णी जाणं खूप भाग्याचं असतं, पण त्याच्यानंतरचं तिचा जो आत्मा आहे, ती तिचं जे मन आहे ते काय म्हणत असेल. बऱ्याच वेळा असं ऐकलं जातं की मुलाला जन्म दिला आणि आई गेली तर तिचा आत्मा काय म्हणत असेल. म्हणून जर त्यांची सेवा करण्याचा चान्स आपल्याला भेटलाय तर कुठेही कंजूसपणा करायचा नाही आणि नक्कीच त्यांना प्रार्थना करायची की तुम्ही जरी गेला आहात सगळं आम्ही सांभाळून घेणार आहोत. आता आईचा अधिकार म्हणजे आईला श्राद्ध घालण्याचा अधिकार तिच्या नवऱ्याला असतो, मुलाला असतो, मुली पण घालू शकता का? आपण जर प्रॉपर्टीमध्ये हक्क गाजवतो तर त्यांना श्राद्ध करण्याचा पण हक्क तुम्हाला आहे. पण काय होतं ना, सासरी नाही करू शकत ना आपण, मग तुम्ही तुमच्या माहेर जाऊनही तो तुम्ही श्राद्धाचं जेवण आईसाठी करू शकता. आणि जर तुम्हाला भाऊजाई असेल तर काहीच हरकत नाही. सगळ्यांनी आनंदाने त्यांचं आपल्याला श्राद्ध करायचं आहे, त्यांना प्रार्थना करायची आहे, त्यांच्या तृप्तीसाठी मुक्तीसाठी प्रार्थना करायचं आहे की जेणेकरून त्यांचा नंतरचा प्रवास हा सुखकर होईल. कारण त्यांचा आत्मा संसारात अडकलेला असतो ना, त्याच्यामुळे आपल्या पण गोष्टी व्यवस्थित होत नाही. हा एखादं जर म्हातारा व्यक्ती गेली असेल तर समजू शकतो, पण तरणी लेक गेली आहे, सून गेली आहे, तर अशा वेळेस ह्या गोष्टी करणं आणि स्वीकारणं आपल्याला पण अवघड होऊन जातं, तर त्यांच्या मनाला काय वाटत असेल. तर ह्या पद्धतीने आपल्याला आहे व नवमी साजरी करायची आहे. बघा, सवाष्णी स्त्री आली तर उत्तम, आणि नक्कीच ह्या दिवशी शिदा द्यावा. जे काही तुमच्या घरात आहे, मग डाळ आहे, तांदूळ आहे, गव्हाचं पीठ आहे, भरपूर एखाद्या गरीबाच्या घरात नक्कीच तेवढं एका वेळेचं अन्न शिजेल या पद्धतीने. आणि जर सवाष्णी आली तर नक्कीच तिला यथाशक्ती तुम्ही दक्षिणा द्या. कुठली पण सवाष्णी आली तर ती माझ्या घरात लक्ष्मी स्वरूप आलेली आहे, माझ्या सासूबाई स्वरूप आलेली आहे. आता येणारे प्रश्न, ताई आमच्या सासूबाई जिवंत आहे, आमचे सासरे वारले, आमच्या सासूबाई त्यांच्या सासूबाईंचं काही करत नाही. म्हणजेच काय, जर तुमची आजी सासू सवाष्णी गेली आहे पण तुमच्या सासूबाईच काही करत नाही, मग आम्ही करू शकतो का? होय, तुम्ही करू शकता. तीन पिढ्यांपर्यंत असतं हे आपलं. मग सासूबाईने करत मग तू तुम्ही नाही करायचं असं अजिबात नाही आहे. आणि खरं तर असं म्हटलं गेलं आहे की एखाद्या स्त्रीचा जेव्हा नवरा जातो तेव्हा तिला तिच्या सासू सासऱ्यांचा करण्याचा अधिकार नाही आहे. पण खरं तर तीन पिढ्यांपर्यंत करायचं असतं. जरी एखाद्या स्त्रीचा नवरा गेला मग आपण काही आडनाव बदलतो का? नाही ना. गोष्टी कळू तर त्याच आहे, तर आपलंही कर्तव्य आहे. आणि जर सासूबाई नसेल करणार तर तुम्ही आवर्जून करावं. आहे व नवमी आहे किंबहुना तुमच्या सासू तुमच्या सासऱ्यांची सॉरी तुमच्या जे काही आजी सासऱ्यांची तिथी आहे तेव्हा तुम्ही घरात स्वयंपाक करू शकता, नाही तर दही भाताचा नैवेद्य द्यावा, त्यांचा मानपान करावा. आणि आहे व नवमीला भले तुम्ही विधवा आहात आणि तुमच्या सासूबाई जर सवाष्णी गेल्या असेल तर तुमचं कर्तव्य आहे त्यांचं करणं. आणि नाही शक्य होतं एखाद्या सवाष्णी स्त्रीला बोलून तिला मानपान करून तिची ओटी वगैरे भरून तुम्ही करू शकता, तुम्ही त्यांना दानधर्म करू शकता, त्यांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करू शकता आणि तुमची त्यांची जास्तीत जास्त सेवा करू शकता.
ह्या पद्धतीने आहे व नवमी साजरी करावी. आजच्यासाठी फक्त इतकंच. झालेली सेवा स्वामींच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.